हार्दिक पंड्याचा भीम पराक्रम. भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्यात हार् हार्दिकने मोडला विराट कोहलीचा विक्रम, तर रोहित शर्मालाही मागे टाकण्याची हार्दिक पांड्याकडे आहे संधी. तर आशिया चषकातील भारत पाकिस्तान सामना दुबईतील दुबई आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर खेळवला गेला. या सामन्यात पाकिस्तानचा कर्णधार सलमान अली आगाने जी टॉस जिंकून प्रथम बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला आणि एकशे सत्तावीस धावावर पाकिस्तानचा संघ आटोपला. नंतर भारताने त्या धावा चेस केल्या आणि पाकिस्तानचा मोठा पराभव केला. भारताचा अष्टपैलू खेळाडू हार्दिक पांड्याने मोठ्या विक्रमात विराट कोहलीला मागे टाकलेला आहे. या सामन्यात पाकिस्तानने भारतीय संघाला प्रथम गोलंदाजी करण्याचं आमंत्रण दिलं होतं. हा निर्णय सार्थ ठरवत भारतीय गोलंदाजांनी दमदार सुरुवात केली. हार्दिक पांड्याने सामन्यातील पहिल्या चेंडूवर सयब सईम अयुबला भोपळाही न फोडता माघारी धाडलं. त्यानंतर जसप्रीत बुमराहने मोहम्मद हॅरिसला बाद करत पाकिस्तानला दुसरा मोठा धक्का दिला आणि पाकिस्तानची टीम एकशे अठ्ठावीस धावावरती बाद झाली. तर भारतीय संघाकडून दुसरे षटक टाकण्यासाठी जसप्रीत बुमराह गोलंदाजीला आला. या षटकातील दुसऱ्या चेंडूवर बुमराहने मोहम्मद हॅरिसला बाद केले. त्यांना बाद करण्यासाठी हार्दिक पांड्याने सोपा झेल घेतला. यासह त्याने भारतीय संघासाठी टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक झेल घेण्याच्या बाबतीत विराट कोहलीला मागे टाकले आहे. हार्दिकच्या नावे आता पंचावन्न झेल टिपण्याची नोंद झाली आहे. विराट कोहलीने टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये चोपन्न झेल टिपले होते, तर हार्दिकने आता पंचावन्न झेल घेतलेले आहेत. या यादीत अव्वल स्थानी असलेल्या रोहित शर्माच्या नावे पासष्ट झेल टिपण्याची नोंद आहे. तर भारतीय टी ट्वेंटी संघाचा कर्णधार सूर्यकुमार यादवच्या नावे एकावन्न झेल टिपण्याची नोंद आहे. तर टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक झेल घेणारे भारतीय खेळाडू आपण पाहूयात. रोहित शर्माच्या नावावरती पासष्ट झेल आहेत, तर हार्दिक पांड्या पंचावन्न झेल, विराट कोहली चोपन्न, तर सूर्यकुमार यादव एकावन्न झेल. तर विराट कोहलीला हार्दिक पांड्याने मागे टाकलेला आहे. आता रोहित शर्माचाही रेकॉर्ड मोडण्याची हार्दिक पांड्याकडे संधी आहे.